उठा उठा, diwali आली. पुण्यात मोकळा श्वास घेण्याची वेळ झाली. आपापल्या गावाकडे निघाले सारे, पुण्यात वाहू लागले मोकळेपणाचे वारे. सर्व रस्ते झाले स्वच्छ आणि शांत, ट्रॅफिक नाही, आता गाडी चालवा निवांत. लक्ष्मी रोडवर साक्षात देवी लक्ष्मी आली. आकाशातील चांदण्या चक्क उतरल्या खाली. थकलेल्या पुण्याने घेतली थोडे दिवस विश्रांती. गर्दीच्या कुजबुजीतून मिळाली मुक्ती. क्षणभर हे शहर हसलं व स्वतःशी बोललं. थोडं शांत झालं सारं, पण मन मात्र अधिक खुललं. पण वेळ झाली आता स्थलांतरित लोक परत येण्याची. हसरे चेहरे, नव्या स्वप्नांनी शहर भरून जाण्याची. गर्दी वाढेल, ट्रॅफिक वाढेल, पण असे वाटते ऊबही वाढेल. आमचं pune शहर या सगळ्यांना पुन्हा आपलंसं करेल. स्थलांतरित लोकांना एकच आहे पुणेकरांचं सांगणं, इथे या, शिस्तीत राहा, दाखवा जरा सुसंस्कृत वागणं. उगाच नका ठेवू नावं आमच्या सुंदर पुण्याला. छान असतील तुमची गावं, पण इथेच आला आहात ना नांदायला. आम्ही केव्हाच उघडले आहे आमच्या शहराचे दार. शेवटी पुण्यातच राहून होणार तुमचा उद्धार.